तर आपण काल सकाळी 6:30ला निघलो होतो. आपला प्रवास कोणार्क ओडिसाच्या दिशेने चालला होता. तर दुसऱ्या दिवशीचे 6:30 वाजलेले आहेत, 24 तास झालेले आहेत जवळजवळ. गाडीमध्ये आम्ही प्रवास करतोय सर्वजण. बघूया अजून किती टाइम लागतो आम्हाला जिथे रूम घेतलेले आहेत तिथे पोचायला. तो आणि सांगतो मग तुम्हाला. नमस्कार मंडळी, शुभ सकाळ. कशा आहेत सर्व? मजेत ना? तर काल आपला प्रवास चालू झाला होता. आम्ही सकाळी 6:30 वाजेपासून चालू केला होता प्रवास. अख्खी डे नाईट आमची बसमध्येच गेली आणि आता दुसऱ्या दिवशीचे 6:30 वाजून गेले आहेत, म्हणजे बरोबर 24 तासाच्या वर आपला प्रवास झालेला आहे. मध्ये मध्ये ब्रेक घेतले फ्रेश होण्यासाठी आणि आता थांबलं. ओडिसामध्ये आपला प्रवेश काल रात्रीच झाला 12 वाजल्यानंतर. आणि इकडे पाहू शकताय चाय नाश्ता ब्रेक चाललेला आहे इकडे. आणि एक नंबर व्ह्यू आहे या साईडला, तुम्ही पाहू शकताय. आसपास नुसती हिरवागार निसर्ग, भरपूर हिरवागार निसर्ग, भरपूर जंगल रांग आहे या साईडला. इथे ब्रेक घेतला आणि इथे आम्ही थांबलो इंडियन ऑइलवर. इकडे फ्रेश बीच झालो आणि या साईडला आम्ही मस्त चाय नाश्ता करायला घेतलेला आहे. चाय ब्रेक झालेला आपला, चाय नाश्ता. आपली मंडळी दाखवतो तुम्हाला, ही बघा सर्व बसलेले आहेत इकडे चाय नाश्ता करायला. बघूया आता किती टाइम लागतो आणि मग आपण निघूया इकडनं. आणि आता आपल्याला जो रूम बुक केलेला आहे ना तिथे पोचायला 5 तास तरी लागणार कमसे कम. भरपूर लांब आहे आपल्याला. बघूया आता रोडमध्ये काय चांगल्या चांगल्या गोष्टी दिसतील त्या तुम्हाला दाखवतो मी. इकडे बसलेत आपली मंडळी, ही आपली एक मंडळी, ही आपली मंडळी, सगळी मंडळी आहेत मंडळी.
तर मंडळी, आता तुम्हाला एकदम सुंदर असं व्ह्यू पाहायला मिळणार आहे. नजरे बनाई रखिए. आता तुम्ही पाहू शकताय, अतिशय सुंदर अशी खूप मोठी नदी पाहू शकताय तुम्ही, जी समुद्राला भेटते. अशीच नदी आपण मागे पण पाहिली, वालूवाली नदी बघा. आणखी पुढे पण आहे, पाहू शकता. मंडळी, नदी आसपास पाहू शकता व्ह्यू. आपल्याला बेट पण पाहायला मिळत आहे. बेट हे जे समोर आहे ते बेट आहे. अतिशय सुंदर असा व्ह्यू. आणि आता वाळू पाहू शकता, वाळू वाळू आहे ती. इथं सुरुवात आहे. आता एक दोन दिवसामध्ये तुम्हाला आणखी भरपूर काही पाहायला मिळणार आहे. तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, नाहीतर तुम्ही विसरून जाता. आपल्या व्हिडिओला व्ह्यू भरपूर येतात, पण सबस्क्राईब नाही करत तुम्ही. लवकरात लवकर करून टाका.
मग मंडळी पाहू शकताय, इथे जेवण वगैरे झालेलं आहे, जेवणाचा ब्रेक झालेला आहे. आता कुठेतरी बीचवर जायचं वाटते कुठेतरी, बघूया आता कुठे जातात ते. तर मंडळी आपण आता चाललोय चंद्रभागा बीचवर. आता किती टाइम जायला लागेल, पहिल्यांदाच चाललोय आम्ही, बघूया आता कसं आहे. भरपूर नामांकित आहे तो बीच तिथे. तर मंडळी आपला चंद्रभागा बीचवर प्रवेश झालेला आहे आणि आसपास नजारा पाहू शकता. ATV rides पण आहे तिकडे आणि आपले काही मंडळी. आणि सनसेट या साईडला आत्ताच सनसेट झालेला आहे. ढग आलेत त्याच्यामुळे काय तो बरोबर दिसत नाही. आणि गर्दी पाहू शकताय लोकांची किती झालेली आहे आणि आवाज पण लाटांचा किती खतरनाक येतोय पाहू शकता तुम्ही. तर मंडळी पाहू शकताय किती नितल काच पाणी आहे समुद्राचं, एकदम सुंदर असा निसर्ग पाहू शकताय तुम्ही. आणि लाटा पाहू शकताय किती जोरदार. आणि आपली सर्व मंडळी इकडे आलेली आहे समुद्राचा आनंद घेण्यासाठी. एकदम जोरदार लाट आलेली आहे, पाहू शकता. हे बघा अतिशय सुंदर, खूप मोठा जोक झाला इकडे मस्तपैकी पाहू शकताय. एकदाच जोरदार लाट आली. तर मंडळी इकडे फोटोशूट साठी सर्व जमत आहेत, पटापट येऊ दे. तर मंडळी पाहू शकताय आपली फोटोशूट साठी सर्व गँग जमलेली आहे इकडे समुद्राच्या समोरच आणि अतिशय सुंदर असं व्ह्यू.
तर मंडळी, तुमचं सर्वांचं स्वागत आहे चंद्रभागा बीच ओडिसा या ठिकाणी. आणि पाहू शकता या ठिकाणी तुम्हाला ATV rides पण अनुभवायला मिळतील. आणि लाट पाहू शकताय. मगाशीच आम्ही आलो तर थोडं खालीच येत होती लाट, आता भरपूर जोरामध्ये आले काय वरपर्यंत येते. आणि आपली घरची मंडळी काहीतरी शॉपिंग करायला गेलेली आहे, ते पाहूया काय घेत आहे. पुढे ते भरपूर शॉप असतात ना बीचच्या साईडला, बघूया काय घेत आहेत ते. तर मंडळी, कसा वाटला तुम्हाला चंद्रभागेचा व्ह्यू? तसंच आपल्याला भरपूर ठिकाणं करायची आहेत ओडिसामधली, ते तुम्हाला दिसतीलच. आज आपल्याला बीच कव्हर करायचा होता आणि एक मंदिर आहे, बघूया आता ते तिकडे जाऊनच समजेल. जर आज गेलो मंदिरावर त्या तर मग तुम्हाला ते पण दाखवणार कसं काय आहे ते. आणि पाहू शकता इकडे मम्मीची शॉपिंग काय संपत नाही. इकडे भरपूर काय ना काय बघायला लागलेलं आहे ती. बघूया आता काय घेते ते आपल्याला समजेल. तर मंडळी पाहू शकता अप्रतिम कलाकृती, उंट, जिराफ, हाती, सांबर. तर मंडळी, हा व्ह्यू 5:30 वाजताचा आहे. इथे लवकर अंधार होतोय असं मला वाटतंय. काय करू, आपण फिरायला आलोय, फिरायचं ना मजा करायची. आता तुम्हाला चंद्र दाखवते, चंद्र मामा. अरे बघा चंदा मामा. तर मंडळी पाहू शकता इकडे मस्ती चालू आहे दोघांची.
कोणची मस्ती चालू आहे?
खूप मस्ती करतात ते दोघं जण. यांचं नाव नाही माहीत आपल्याला. बघा कसे करतायत. त्यांना सांगतो भांडू नका तरी भांडायला लागलेत. सन टेम्पल कोणार्कच्या दिशेने आपण चाललेलो आहोत. आणि ही आपली सर्व गँग. ए, गाड्या बघा, गाड्या बघा.
आपण आलेलो आहोत. 10 वेळा ये पोरीला व्हिडिओमध्ये यायचं असतं, आता काय सांगू तिला, व्हिडिओमध्ये येऊन काय होणार आहे.
फेमस आहे. अजून काय?
आता आपली एंट्री झालेली आहे, आपण गेटमध्ये पोचलेलो आहोत आणि आपल्या मागे मंडळी आहे आपली भरपूर, हळूहळू करून येत आहे. आणि मार्केट पाहू शकताय मंदिराच्या आसपासचं, अतिशय सुंदर. तर मंडळी पाहू शकता एकदम भरगच्च भरलेलं आहे मार्केट, भरपूर गर्दी आहे, भरपूर प्रवासी लोक आलेले आहेत तिकडे फिरण्यासाठी, पाहू शकताय. आणि भरपूर खाण्यापिण्याचे स्टॉल्स आणि शॉपिंगचे स्टॉल्स लागलेले आहेत तिकडे. तुम्हाला जे पाहावं असेल ते खाऊ शकता. आणि हा बघा बारका टिंबिस्कुट आहे, एक नंबरचा टिंबिस्कुट आहे ह्यो. पोचतोय आता आपण मंदिरामध्ये. तर मंडळी आपल्याला आतमध्ये आता एंट्री भेटत नाही कारण टाईम संपलेला आहे, म्हणून तुम्हाला बाहेरूनच दाखवतोय मंदिर. आता बघा बाहेरूनच कसं काय जेवढं दिसेल तेवढं. डोळ्यांनी पाहतोय आणि मोबाईलमध्ये पाहतोय याच्यामध्ये भरपूर जमीन आसमानचा फरक आहे. तुम्ही येऊन नक्की विजिट करा या प्लेसला, अतिशय सुंदर. जरा जवळून आपल्याला पाहायला भेटलं असतं ना तर आणखी क्वालिटी वाढली असती थोडी व्हिडिओची. आपण झूम करून बघतोय हा मंदिर, बघूया थोडी चौकशी चालू आहे, बातचीत चालू आहे, बघूया आता भेटला तर जाऊया आतमध्ये. तोपर्यंत तुम्ही इथूनच पाहू शकताय. अतिशय सुंदर असं व्ह्यू दिसतोय. तर बाहेरूनच आपली मंडळी दर्शन घेत आहे. सकाळी येणार आता आम्ही इकडे. सर्व नाराज होऊन चाललेले आहे आपली मंडळी. आता त्यांचं टायमिंगच तेवढं आहे बंद करायचं, तर आपण काही बोलू नाही शकत जास्त. बघूया आता सकाळीच येऊन भेट देऊया या मंदिराला. आम्हाला थोडा टाईम झाला ना त्याच्यामध्ये. चला भेटूया आता पुढे काय बघायचं आहे बघतो, काय दाखवायचं असेल दाखवायसारखं दाखवतो. तर आता मंडळी आपली चाललेली आहे आपल्या रूमवरच जाणार आता. ज्याला मार्केट फिरायचं असेल तो फिरेल थोडेफार, कारण रूमवर जाऊन आपल्याला जेवण पण बनवायचं आहे, मग जेवायचं आहे. बघूया आता कसं काय ठरतंय ते. ठरल्यावर जसं ठरेल तसं सांगत जाणार मी तुम्हाला, टेन्शन घ्यायचं नाही तुम्ही. Mitesh Patil साथ है तो टेन्शन लेने का नाही. तर मंडळी आपल्याला ते मंदिर मेन मंदिर पाहायला नाही भेटलं म्हणून काय झालं, आपण थोडंफार हे पाहून घेऊया. इथे काहीच गेट बीट नाही, बंदी बिंदी काय नाही म्हणून. तर मंडळी रात्रीच्या जेवणाची सोय चालू आहे इकडे, भाजी कापा कापी चालू आहे. इकडे पोळ्यांची सोय चालू आहे.
वन लाईफ, वन लाईफ पाहतोय तो आपल्याकडे. खोटं वाटते तुम्हाला? बघा डोला बघा त्याचा, इकडेच आहे डोला बघा, बघा बघते बघते, बघा बघा बघा. टेंबिसकडे ही आपली सर्व मंडळी इकडे बसलेली आहे. तर मंडळी इकडे जेवणाची वेळ चालू झालेली आहे, सर्व जेवायला बसलेले आहेत. <laughs> मस्त भजी वगैरे केलेले आहेत. हे बघा, हिने सर्व खाले.
अब अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उसके साथ स्कैम करो या फिर महफिल जमाओ, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए।